आपण ना कुठलीही जी अवस्था असते ना दुसऱ्याची, ती स्वतः त्याच्यातून गेल्यानंतर ती इतकी ज्याला म्हणतो आपण प्रिसाईज, अगदी बरोबर नेमकी समजते. मी हे ऐकलेलं होतं ना की मुलांचे आईवडील जातात, मग ती एक प्रकारचं बिचारं आयुष्य आपल्या आईवडिलांची आठवण काढत जगतात. परंतु मला नव्हतं ना नेमकं माहिती की आई वडील गेल्यानंतर काय वाटतं मुलाला. मी खरी अगदी लहान, मी 25 वर्षाची होते तेव्हा एका मागोमाग एक 6 महिन्याच्या कालावधीत माझे आई वडील वारले. आणि मग मला एकदम असं जाणवलं की आपल्याला खूप एकाकी वाटतं, खूप. आपण लौकिक अर्थाने सुखी असलो तरी आपण आतून अतिशय एकाकी झालेले आहोत. आता ते होऊन सुद्धा 30 वर्ष झाली आहेत, पण तरी सुद्धा मला आत्ता सुद्धा एकाकी वाटतं. आपल्याला आई वडील नाहीत याची जाणीव होते. त्यावेळी पहिल्यांदा हा विचार असा माझ्या मनामध्ये आला की जर आपल्याला 25व्या वर्षी इतकं एकटं वाटत असेल तर ज्या मुलानं आईचा हृत्कंठ सुद्धा ऐकला नाही, त्याला जन्मतःच अलग केलं गेलं, त्यानं कधीच स्तनपानाचं सुख अनुभवलं नाही, त्याला पदराखाली झोप घेण्याची सुरक्षितता म्हणजे काय हे कधीही समजलं नाही, अशा मुलांची अवस्था काय असेल असा एक विचार माझ्या मनाला स्पर्शून गेला. खरं म्हणजे ती मला म्हणायला पाहिजे की ती सुरुवात आहे. आणि माझं तसं म्हणाल तर बँकेमध्ये जरी पैसे मिळत होते हे खरं आहे, परंतु माझं मन बँकेच्या कामात कधीही रमलं नाही. म्हणजे मी नेहमी म्हणते की banking was not my cup of tea. मला ते आवडत नव्हतं. फाईलमध्ये माझं मन रमत नव्हतं. माझं मन माणसांमध्ये रमवायचं. माणसं ही किती विलक्षण गोष्ट आहे नाही, रोज नवीन काहीतरी. म्हणून मी म्हटलं की तो प्रवास अजिबात त्रासिक नाही, कंटाळवाणा नाही, तो सुखद आहे, आव्हानात्मक आहे. दररोज तेच माणूस सुद्धा नव्या अंगानं आणि नव्या अर्थानं जाणून घेणं ही केवढी मानवी आयुष्यातली विलक्षण घटना आहे. ती मला मिळाली या निमित्तानं की दुःखातून प्रत्येक, मला यदुनाथ थत्ते नेहमी म्हणायचे की प्रत्येक संकट हे संधी आहे असं माणसाला मानता आलं पाहिजे. माझ्यावर आलेलं संकट, दुःख याचा मी त्या अंगाने विचार केला सकारात्मक. आणि मला असं वाटलं की आपण आता नोकरी करू नये, आपण सगळा वेळ ज्या मुलांना आई वडील नाहीत त्यांना अनाथ म्हणू नये असं मी आपणा सर्वांना सुद्धा विनंती करेन. कारण अनाथ हा शब्द एकतर खूप बिचारे पण आणतो, बिचार होतं ते मूल. आणि दुसरं म्हणजे जर आपण सारे जिवंत असू तर कोणीही अनाथ कसं असू शकतं हेच मला कळत नाही. जिथं माणसं आहे तिथं अनाथ पण कसं येईल. पण आई वडील नसलेल्या मुलांचं दुःख जाणून घ्यावं असं मला वाटलं आणि त्याच्यातून ती सुरुवात झाली.
डेव्हिड ससूनचं दार किलकिल करून तुम्ही आत गेलात आणि तिथे प्रवेश मिळवलात. तो प्रवेश मिळवण्याआधी आपण आणखीन एका मित्राचं तुमच्याबद्दलचं मत ऐकूया. अर्थात तुमच्यासारखीच समाजसेवेला झोकून दिलेली व्यक्ती अनिल अवचट आपल्याशी काय बोलतायत रेणुताईंबद्दल, कारण समानशीले व्यसनेषु सख्यम म्हणतात, त्याप्रमाणे रेणुताईंचे मित्र मैत्रिणी सुद्धा असंच या ध्येयाने प्रेरित झालेले. आपण पाहूया या पडद्यावर अनिल अवचट. आता मी दिसते.
थोड्याच वेळात अनिल अवचट दिसतील.
वर्षांपूर्वी पडली असेल. त्या मुंबईचं सगळं काम संपवून पुण्यात येऊन स्थायिक झाल्या होत्या. त्यावेळेला मी त्यांना पहिल्यांदा पाहिलं असेल. आणि त्यांचा ते असा सावळा असा चेहरा, ते प्रॉमिनंट अशा तऱ्हेचं नाक, असे चप्प बांधलेले केस, अशी त्यांची जी काही अशी प्रतिमा होती, तर ती त्यामुळे जरा असं म्हटलं की या बाईंचं ऐकावं आपण काहीतरी. आणि जेव्हा त्यांचं मी ऐकलं तेव्हा त्याच्यामधला जो असा एक जिव्हाळा आहे तो असा ओथंबून वाहताना असा मला असा त्याच्यातला दिसला. आणि नंतर त्यांचा खूपच संबंध येत गेला आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी ती शाळा काढली त्या या सगळ्या वेश्यावस्तीतल्या मुलांची. तिथं मी गेलो, ती सगळ्या मुलांच्या मध्ये असे ते HIV positive आणि हे ते सगळं त्याच्यामध्ये, आणि ती मुलं ज्या रीतीने त्यांच्यावर प्रेम करायची ते मी पाहिलं. त्या विजयानंद टॉकीच्या तिथल्या अतिशय दाट वस्तीतल्या एका वाड्यामध्ये ती शाळा होती आणि जिथे मला त्यांनी बोलवलं होतं. मग मी त्यांच्यासाठी काहीतरी करून दाखवलं, ओरिगामी किंवा असं काहीतरी चित्र, मला आता आठवत नाही मी काय केलं ते. परंतु त्यांचा जो त्या मुलांशी असलेला जो तालुक होता तो फार असा हृदय होता असा, आणि ती पोरं अशी चिकटायची त्यांना गेल्यावर अशी. आणि हा जो एक असा ह्याला जे आहे ना खरं प्रेमच लागतं, आणि ते खरं प्रेम सोडून आपल्याकडे बाकीच्यांच्याकडे सगळं असतं. म्हणजे आपल्यापाशी कौशल्य असतं, आपल्यापाशी वक्तृत्व असतं, सगळं असतं, पण ते खरं जे आतून आलेला जो जिव्हाळा आणि प्रेम आहे त्याची वानवा आहे, आणि ती या रेणुताईमध्ये मला खूप अशी दिसते. मला तर असं अनेकदा वाटतं की ते साने गुरुजींचा राहून गेलेला एक अंश आहे, कारण तो इतका तो साने गुरुजींसारखा, तर मी काय साने गुरुजींना पाहिलेलं नाही, पण त्यांच्या श्यामची आई किंवा याच्यातनं जे जाणवणार आहे ना, ज्या तऱ्हेचा असा उमाळ हा जो असतो म्हणतो की दुसऱ्या विषयी वाटणारा, कारण त्यातही लहान मुलांविषयी वाटणारा, तो मला या रेणुताईंविषयी कडे दिसला असा. आता या रेणुताईंना मी काय सांगणार, व असंच करा ना काम तुम्ही, परंतु ते करताना स्वतःला सांभाळा. तुम्ही फार इमोशनल कधी कधी होता, तर ते थोडंसं त्याला एक असा आवर घाला, एवढं मी फक्त त्यांना एक असा एक मैत्रीचा सल्ला देऊ शकेल. पण त्या काय ऐकणार आहेत का आपलं थोडंच, कारण तो आतून आलेला आहे, तो नैसर्गिक आहे आणि म्हणून तो अतिशय चांगला आहे, त्यांनी तसंच राहावं असं मला वाटतं.
त्यापासून त्यांनी स्वतःची काळजी घ्यायला सांगितली. मगाशी तुम्ही म्हणालात की फाईलमध्ये मन रमत नव्हतं, जिवंत माणसात रमत होतं. पण ही जी मुलं होती त्यांना फाईल, नंबर, केस अशाच पद्धतीने त्यांना नाव नाही, गाव नाही. अशा मुलांच्या मनात तुम्ही कथनाद्वारे कशा रुजलात?
मी डेव्हिड ससूनमध्ये जेव्हा गेले ना तेव्हा ते चित्र फार भीषण होतं. मुलं संध्याकाळ झाली की खोल्या खोल्यांमध्ये असायची आणि त्यांचं कोणी नाही. आता मी जसं म्हटलं ना, बेअर रूम्स, काही नसायचं रूममध्ये. मुलं आणि खूप अशा आरडा ओरडा करत असायची. दुसऱ्या दिवसापर्यंत तर ती बाहेर निघणार नाहीत असं ते एकंदर चित्र असायचं. तर मला खूप दिवस असं वाटायचं की मी काय केलं असता मी या मुलांशी जोडून घेईन. मला हे आपल्याला खास करून सांगावंसं वाटतं की मुलांच्याच नाही, जेव्हा जेव्हा आपण जिवंत व्यक्तींच्या संदर्भामध्ये स्वतःला जोडून घेण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा आपल्या कल्पना ह्या त्यांच्यावर लादता कामा नयेत. ते त्यांना हवं आहे की नाही याचा एक अंदाज घेतला पाहिजे. म्हणून जे आपण समाजकार्य म्हणतो ना, ही सेवा नाही, हे जाणून घेणं आहे. हा एक वैचारिक प्रवास आहे, हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. ही करुणा नव्हे, दया नव्हे, निव्वळ प्रेम पण नव्हे, त्याच्या पाठीमागे एक ठाम विचार पाहिजे. तर तो मला डेव्हिड ससूनच्या मुलांनी दिला. मी असा विचार केला की यांना गोष्ट सांगावी आणि मी माझ्या पहिल्या गोष्टीचा अनुभव लिहिलेला आहे की मी त्यांना असं म्हटलं की मैं आपको कहाणी बताती हूँ. तर मुलं एकदम शांत झाली. गोष्ट सगळ्यांना आवडते. ती मुलं एकदम शांत झाली आणि ऐकायला लागली, सज्ज झाली. आणि जेव्हा मी गोष्ट सांगायला लागले तेव्हा पहिलं काय मूल म्हणालं, पहिला मुलगा म्हणाला की आप हमें रामायण महाभारत की कहाणी मत बताना. तर चेहऱ्यावर जो एक प्रकारची उद्वेग होता, कारण जो येत असेल तो अशा आदर्शवादाचे धडे त्यांना देत असेल अशी मला कल्पना आली. आणि मी म्हटलं असं होऊ देता कामा नये, तर मग आपण लोकशाहीवादी पद्धतीने जावं. म्हणून मी त्यांना विचारलं की मग तुम्हीच सांगा, आप ही मुझे बताइए की मैं कौन सी कहानी बता सकती हूँ. त्यांनी सांगितलं अमिताभ बच्चन की बताओ. त्यावेळेला म्हणजे साधारण 20-25 वर्षापूर्वी अमिताभ बच्चनला एक स्टार व्हॅल्यू होती, अतिशय लोकप्रियता. तर मी तेव्हा अगदी टिपिकल मध्यमवर्गीय असल्यामुळे मी सिनेमे वगैरे बघत नसे. नंतर हे सगळे बुरखे, नंतर आग्रह सगळे गेले माझे. मला कसलाही आता आग्रह नाही. हे केवढं छान झालं बघा माझ्या आयुष्याला. पण तेव्हा होतं. आणि त्यामुळे अमिताभ बच्चनची कुठली गोष्ट सांगावी म्हणून मी त्यांना खरी गोष्ट सांगितली. खरी हरिवंशराय, तेजी बच्चन, अमिताभ, अजिताभ सगळं सांगितलं. मुलं खुश झाली. मग ह्याची गोष्ट सांगितल्यानंतर एक मुलगा उभा राहिला, तो म्हणला की तुमने सब बताया, लेकिन अगर सच्ची कहानी कहती हो तो वो अमिताभ और रेखा का क्या, वो नहीं आपने बताया.